श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एक छोटीशी सुपारी तुम्हाला बनवू शकते धनवान. पहा कशी सुपारी अभिमंत्रित करायची आणि त्याचे गुणकारी उपाय. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुपारी धार्मिक कार्यात अतिशय महत्त्व आहे. गणपतीचे स्वरूप मानून देखील पूजेत सुपारीची पूजा केली जाते. मात्र ही सुपारी आपल्या अडचणी देखील दूर करू शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार मंत्रांनी सिद्ध केलेली सुपारी आर्थिक अडचणी दूर करते. यामुळे घरात भरभराट होते, खूप सकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहते. तसेच घरातील वातावरण प्रसन्न होतं, धनधान्य समृद्धी वाढते आणि घरात शांतता निर्माण होते. चला तर मग सुपारीचे काही गुणकारी उपाय आपण आज पाहूया. अख्खी सुपारी अभिमंत्रित करून घरामध्ये ठेवल्यावर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरात धनधान्य, सुख समृद्धी लक्षणीय वाढ होते. एक छोटीशी अख्खी सुपारी योग्य पद्धतीने वापरल्याने तुम्हाला धनवान बनवण्याची क्षमता क्षमता वाढते आणि घरामध्ये सकारात्मक बदल घडून येतात. सुपारी कोठे ठेवावी? वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेच्या कोपऱ्यात म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये चांदीच्या भांड्यात सुपारी योग्य विधीनुसार स्थापित करा. दररोज सकाळी आणि सायंकाळी त्या सुपारीला धूपदीप दाखवल्यामुळे घरामधील कुटुंबावरील दुर्दैव, नकारात्मकता कायमची दूर होते. सुपारी अभिमंत्रित कशी करावी? सुपारीची पूजा करून ती सिद्ध आणि अभिमंत्रित करण्यासाठी काही विशेष शुभ मुहूर्त निवडणे महत्त्वाचे आहे. पुष्य नक्षत्रासारखे शुभ नक्षत्र किंवा विजयादशमी, दिवाळी यासारखे विशेष शुभ प्रसंगी हे कार्य तुम्ही नक्की करा. यासाठी पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कपड्यावर सुपारी ठेवा आणि श्री गणेशाचे आवाहन करावे. त्यानंतर कुंकू, हळद आणि तांदूळ वापरून सुपारीची विधिवत पूजा करा आणि लक्ष्मी मंत्राचा जप करा. पूजा अर्चा करताना सुपारीमध्ये श्री गणेशाचे आवाहन करून पूजा करण्याची परंपरा आदी काळापासून चालत आलेली आहे. शास्त्रानुसार सुपारीची योग्य आणि विधिवत पूजा केल्याने चमत्कारी परिणाम आणि सकारात्मक बदल घडून येतात. ज्या व्यक्तीकडे अशी सिद्ध केलेली सुपारी असते त्याला आयुष्यात कधीच पैशाची अडचण येत नाही. त्यामध्ये नेहमी पुरेसे धन उपलब्ध असते आणि त्याला आर्थिक स्थैर्य लाभते. आर्थिक तंगी दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करा. धनप्राप्तीसाठी सुपारीचा उपाय म्हणजे लाल कपड्यामध्ये श्रीयंत्र स्थापित करावे. त्याच्या माध्य मध्यभागी श्री गणेशाच्या पूजासोबत एक सुपारी ठेवली तर श्री गणेशाच्या कृपेने धन मिळवण्याच्या मार्गात येणारे सर्व विघ्न बाधा हळूहळू दूर होऊ लागतील. आर्थिक प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. असे मानले जाते की सुपारीची योग्य आणि विधिवत पूजा केल्याने आश्चर्यकारक चमत्कारी परिणाम आपल्या घरामध्ये दिसून येतात. ज्या व्यक्तीकडे अशी सिद्ध केलेली सुपारी असते त्याला आयुष्यात कधीच पैशाची कमतरता भासत नाही. त्यांच्याकडे नेहमी पुरेसे धन उपलब्ध असते आणि आर्थिक टंचाईही दूर होते.
कोणतेही उपाय करून जर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसतील तर हा सुपारीचा उपाय करून नक्कीच तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता. शुभ मुहूर्तावर देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तांब्याच्या लोट्याने गंगाजल किंवा स्वच्छ पाणी त्यात भरा आणि एक सुपारी टाका आणि त्यात एक रुपयाचे नाणे दक्षिणा म्हणून ठेवावे. हा तांब्या देवीसमोर ठेवून आपली मनोकामना सांगावी आणि प्रार्थना करून तो तांब्या घरी आणावा व आपल्या पूजाघरात ठेवावा. तुमची मनोकामना पूर्ण झाल्यावर त्यातील जल झाडाला अर्पण करा व एक रुपया आणि सुपारी देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावी. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, एकदा करून पहा, नक्कीच याने तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसायला लागतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.